करून जी केबल भूमिगत केबल लाईट टाकण्यात येते या संदर्भात बऱ्याचशा गावातून काही फोटो काही व्हिडिओ आम्ही सुद्धा प्रत्यक्ष करत असताना पाहायला मिळत आहे की जी केबल टाकते या केबलला जी इस्टिमेट खोदाई आहे ती खोदाई ही बऱ्याचशा ठिकाणी ती खोदाई कमी केलेली दिसते केबल त्या रेतीचा तो वापर केला पाहिजे काही ठिकाणी तर शंभर टक्के केलाच नाही आणि जे कुठे केला के असेल तिथे दहा पंधरा टक्केच केला आला आहे कारण मुळात संपूर्ण लेर हा रे रेतीचा असला पाहिजे तर दोन केबल जेव्हा का भवितून जातात जमितून जातात अंडरग्राऊंड तेव्हा मॉइश्चर पकडू नये आणि केबल शॉर्ट होऊ नये त्याच्यात आणि तो रेतीचा वापर केलेला आहे आणि प्रत्येक गावातील ज्या ठिकाणी केबल टाकतायत सर्वच नागरिकांनी कारण भूमिवे केबल ही आता होते आहे भविष्यात ही केबलमध्ये काही प्रॉब्लेम झाले तर आपली लाईफ कायमची बंद होईल त्याच्याने ज्या ज्या ठिकाणी केबल टाकतायत त्या ठिकाणी के केबलवरती हो ती बरोबर टाकतायत काय इस्टिमेटमध्ये टाकतायत काय स्वतःही बरोबर करतायत का रेती बरोबर घालतायत का याची सुद्धा पानं करणं सर्वच ग्रामस्थांची जबाबदारी आज बऱ्याच ठिकाणी केबल जी टाकली तर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे कॉन्ट्रॅक्टरने जब कॉन्ट्रॅक्टर अनेक नेमलेले आहेत जे सब कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कशाप्रकारे केबल टाकायच्या ज्ञान पण सुद्धा नाही त्या ठिकाणी कुठल्याही साईटवरती इंजिनियर कुठे दिसत नाही कारण एखादरी कंपनी ज्यावेळी असं काम घेतो त्या वागता त्या केंद्रमध्ये नमूद केलेलं होतं की त्यांच्या कंपनीकडे की ठराविक इंजिनियर सॅलरीवरती त्या कंपनीकडे असले पाहिजे आणि जिथे काम चालू आहे ते कंपल्सरी कम्पन कंपनीचा ज्या कंपनीला टेंडर मिळाले त्या कंपनीचा इंजिनिअरची देखरेखीखाली ते काम झालं पाहिजे या जिल्ह्यामध्ये कुडामालूर मराठा जिल्ह्या कुडामालूरमध्ये कुठेही कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर दिसत नाही कॉन्ट्रॅक्टर आहे तो माहिती नाही कॉन्ट्रॅक्टरने जे सब कॉन्ट्रॅक्टर दिले त्याला कसं काम करायचं का ते माहीत नाही त्यावेळी पूर्णप्रमाणे या ठिकाणी हे बोगस काम चाललेलं आहे आणि सन्माननीय आमदार निलेश राणे जे एडिओ आलेले आहेत ज्या गावातून कदा कशाप्रमाणे देतीविना केवळ टाकलेले दे व्हिडिओ आणलेले आहेत ते जे साईटवरती आम्ही प्रत्यक्ष जाऊ अधिकाऱ्यांना घेऊन तिचे खोदून हे जनतेला आणि अधिकाऱ्यांना आम्ही दाखवून देणार आहोत आणि जर ज्या ज्या ठिकाणी आम्ही खोदकाम करू त्या ठिकाणी दृष्टीपेठप्रमाणे जर मिळालं तर खोदकामांचं आणि जे काय नुकसान झालं आहे तिचे सुद्धा आम्ही संघटनेच्या माध्यमातून पाद, पाद त्याचे पैसे आम्ही त्यांना भरू नुसतं आम्ही कदा सांगणार नाही पण जर चुकीचं मिळालं तर शंभर टक्के तुम्ही तर काम या जिल्ह्यात चाललेलं आहे मतदारसंघात चाललेलं आहे असं माझं प्रामाणिक माझं म्हणणं आहे आणि ज्या केबलवरती जी कवर आहे सिमेंटची ती कवर फक्त नामदारी आहे ती निर्कृष्ट दर्जाची केवळचा दर्जा केबल तो सुद्धा तपासण्यासाठी आम्ही पाठवणार आहोत कारण केबलवरती जी टाकत टाकतायत ती शंभर टक्के फुटत आहेत कुठे टाकत नाहीत मला कुठेही सुरक्षित माती टाकल्यानंतर ते कवर आपल्याला पाहायला मिळणार नाही कोणत्यानंतर तुम्ही बघून घ्या अशा प्रकारचं या भूमीगत केबलचं काम चाललेलं आहे आणि शेवटची गोष्ट जी जी रस्त्याच्या बाजूने जी केबल खोदलेली आहे आणि आज पावसाळी एस वाहतूक आहे वाहनाची वाहतूक आहे शाळेत मुला जात आहेत बऱ्याचशा गावामध्ये खोदकाम केलेली केबलवरती नुतन रिपेरिंग करून रस्ता न केल्यामुळे एस टी वाहतूक बंद झालेली आहे उदाहरणार्थ तारकर्ली देवबाग असेल मी सूचना देतो आहे जर या दोन चार दिवसात जर ती रस्ते या लोकांनी दुरुस्त नाही केले तर आम्ही त्या त्या डिपार्टमेंटवरती आमचा शिवसेनेता मोर्चा घेऊन त्या अधिकाऱ्याला आम्ही त्या ठिकाणी जाब विचारू आणि त्या ठिकाणी येऊन जाऊ आणि त्यांना एक निदर्शनासून देऊ एवढी मी सूचना देतोय आणि सन्मानित आमदार साहेब आले आल्यानंतर हे सगळे जे काही गोष्टी आहेत त्यांच्या कानावरती येऊन त्यांचा तुझं लक्ष आहे या सर्व गोष्टींवरती त्यामुळे सर्व जबाबदार अधिकाऱ्याला कॉन्ट्रॅक्टरला घेऊन जे आमच्याकडे काही तक्रार आहेत जे काही व्हिडिओ आलेले आहेत त्यांच्या साईडचं आम्ही त्याच्या ठिकाणी जाऊन हा पदभार्श आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही पुढे या प्रसंगी